नमस्कार, मी मिनल माळी मढवी. न्यूज मराठी 24x7च्या बातम्या गावाकडच्या मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. वाशिम जिल्ह्यातील देपुळ गावातील अल्पभूधारक शेतकरी नागेश पांडुरंग गंगावणे यांनी माणुसकीचं उत्तम उदाहरण घालत खरा श्रीमंत हा मान आपल्या कर्तृत्वानं संपादलाय. शेतीसोबत शहरात छोट्या स्वरूपात नाश्ता हॉटेल चालवणारे नागेश हे सोशल मीडियावरील लोकप्रिय रील स्टार असून त्यांनी काही मराठी शॉर्ट फिल्ममध्येही भूमिका साकारल्यात. अलीकडे कवायत मैदान वाशिम इथं पार पडलेल्या पोलीस भरती मोहिमेत हजारो उमेदवारांची गर्दी जमली होती. आर्थिक अडचणींमुळे निवास आणि भोजनाची व्यवस्था करणं अनेक विद्यार्थ्यांसाठी कठीण ठरत असतानाच नागेश गंगावणे यांनी संपूर्ण भरती कालावधीत मोफत नाश्ता पुरवण्याचा निर्णय घेतला. दररोज 80 ते 90 किलो खिचडी तसंच डाळ भात, मुगडाळ खिचडी आणि फिल्टर पाणी उमेदवारांना वाटत त्यांनी विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून समाजकार्याला नवी दिशा दिली. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.